हा विद्यार्थी मित्र, आज आपण भांडवल उत्पादन गुणोत्तर प्रमाण संकल्पना, that means concept of copy capital output ratio या अभ्यास घटकाकडे आपण वळतोय. मागच्या भागामध्ये आपण श्रमप्रधान उत्पादन तंत्र आणि भांडवल प्रधान उत्पादन तंत्र याचा अभ्यास केला. भांडवल प्रधान उत्पादन तंत्राच्या फायद्या तोट्यांचा आणि श्रमप्रधान उत्पादन तंत्राच्या फायद्या तोट्याचा म्हणजे समर्थनार्थच्या मुद्द्यांचा आणि मर्यादांचा विचार आपण केला. या भागामध्ये आपण उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये भांडवलाचा वापर केल्यानंतर त्याचं आउटपुट काय मिळतं, त्याचं दोघांचं प्रमाण कसं आहे, म्हणजे उत्पादन आणि त्यासाठी गुंतवलेलं भांडवल या दोघांच्या मधलं प्रमाण कसं आहे किंवा कसं राहतं याचा थोडासा अभ्यास आपण या ठिकाणी पाहणार आहोत, करणार आहोत. खरं तर इथं पहिल्याच ओळीमध्ये तुम्ही समोर स्क्रीनवरती पाहत असाल, उत्पादनाचा एक नग, बघा, उत्पादनाचा एक नग तयार करण्याकरता किती भांडवलाची आवश्यकता असते, किती भांडवल गुंतवलं पाहिजे हे दर्शवणारा घटक किंवा प्रमाण म्हणजेच भांडवल उत्पादन प्रमाण. भांडवल उत्पादन प्रमाण, बघा त्या नावामध्ये काय, भांडवल उत्पादन प्रमाण म्हणजे उत्पादनासाठी किती भांडवल लागले त्याचं प्रमाण दर्शवणं, that means concept of capital output ratio म्हणजेच भांडवल उत्पादन गुणोत्तर प्रमाण. आता या संकल्पनेकडे आपल्याला का बघायचंय हे इथं आपण लक्षात घेऊया. भांडवल गुंतवणुकीमुळे बघा, एखाद्या व्यवसायामध्ये प्रकल्पामध्ये आपण जेव्हा गुंतवणूक करतो त्यावेळेला त्या गुंतवणुकीतून किती उत्पादन होणार आहे, किती उत्पादनामध्ये भर पडणार आहे किंवा किती उत्पादनामध्ये बदल होणार आहे, म्हणजे भांडवलातील बदलाचा परिणाम उत्पादनातील बदलामध्ये काय परिणाम दर्शवतो हे पाहणं म्हणजे भांडवल उत्पादन प्रमाण. ओके, आता पहा, भांडवल उत्पादन प्रमाण हे कशासाठी काढावं लागतं? तर भांडवल उत्पादन प्रमाण यासाठी काढावं लागतं, एखाद्या उद्योग प्रकल्पामध्ये उत्पादन घेण्याकरता आपण किती भांडवल गुंतवलं म्हणजे आपल्याला किती उत्पादन मिळेल, किती भांडवल कमी केल्यामुळे किती उत्पादन कमी होईल किंवा किती भांडवल वाढवल्यामुळे किती उत्पादन वाढेल, हे अभ्यासणं फार गरजेचं राहतं. कारण बाजारपेठेतल्या मागणी आणि बाजारपेठेतल्या पुरवठ्याचा विचार जेव्हा आपण करतो त्यावेळेला बाजारामध्ये त्या वस्तूची किंमत आणि त्याला येणारा उत्पादन खर्च याचाही आपण जेव्हा सांगोपांग विचार करतो त्यावेळेला उत्पादनासाठी किती भांडवल गुंतवल्यामुळे किती उत्पादन निघेल आणि मग त्याच्या बाजारातून उत्पन्नाची त्याचं परिवर्तन कसं होईल हे पाहणं अत्यंत महत्वाचं राहतं. खरं तर हा हा जो टॉपिक आहे, हा जो घटक आहे, हा समग्र आर्थिक नियोजनाचा एक भाग आहे. समग्र आर्थिक नियोजनाचा भाग अशा अर्थाने प्रत्येक उद्योग व्यवसायामध्ये सुरुवातीला जेव्हा आपण गुंतवणूक करतो त्यावेळेला ती गुंतवणूक मोठी असते.
मात्र सुरुवातीला उत्पादन कमी मिळतं. मात्र जी सुरुवातीला केलेली मोठी गुंतवणूक ही दिवसागणिक, महिन्यागणिक, वर्षागणिक पुढे पुढे पंधरा वीस वर्षासाठी केलेली ती गुंतवणूक असते. तेव्हा त्या पंधरा वीस वर्षामध्ये घेतलेलं उत्पादन हे त्या मूळ गुंतवणुकीतून म्हणजे मूळ भांडवल गुंतवणुकीतून आपण त्याची सरासरी काढतो. सरासरी उत्पादन प्रमाण हे आपल्याला पुढे जाऊन बघायचंय. म्हणजेच काय, आज आम्ही एखाद्या उद्योग व्यवसायामध्ये किंवा प्रकल्पामध्ये गुंतवणूक केल्यानंतर पुढच्या दहा वीस वर्षामध्ये किंवा पाच दहा वर्षामध्ये आम्हाला त्याचं उत्पादनात कसं आउटपुट मिळणार आहे, किती प्रदान आपल्याला मिळणार आहे हे पाहणं, that means भांडवल उत्पादन प्रमाण. आता हे सामान्यतः सामान्यतः हे बघा, उत्पादन सामान्यतः सुरुवातीच्या कालखंडामध्ये उत्पादनाच्या घटकांपेक्षा त्यामध्ये गुंतवलेलं भांडवल हे जास्ती राहतं सुरुवातीच्या कालखंडामध्ये. पण जसजसा कालावधी उलटतो त्या प्रत्येक कालावधीमध्ये पुन्हा पुन्हा त्या भांडवलाची गुंतवणूक करावी लागत नाही, एकदाच ते भांडवल गुंतवलं जातं. मात्र त्याच्यातून पुढे कित्येक का कित्येक कालावधीमध्ये ते उत्पादन घेता येतं. वास्तविक पाहता इथं दोन प्रकारच्या भांडवलांचा उल्लेख आपल्याला करावा लागेल, ते म्हणजे स्थिर भांडवल आणि खेळतं भांडवल, ज्याला आम्ही बदलतं भांडवल असंही म्हणतो. स्थिर भांडवल म्हणजे एकाच वेळेला एखाद्या विशिष्ट इमारतीची उभारणी करणे असेल, त्या ठिकाणी यंत्रसामग्री बसवणं असेल, यासाठी मोठा खर्च येतो. आणि हा मोठा खर्च मोठ्या भांडवल गुंतवणुकीतून जेव्हा आम्ही करतो त्यावेळेला सुरुवातीच्या कालखंडामध्ये आम्हाला उत्पादन कमी दिसतं, म्हणजे उत्पादनाचे घटक मात्रा कमी दिसतात, मात्र त्यासाठी केलेली भांडवली गुंतवणूक ही प्रचंड प्रमाणामध्ये दिसते. हे मात्र समजावून घेण्याकरता आपल्याला त्यांची संपूर्ण प्रक्रिया, एकूण भांडवल गुंतवल्यानंतर त्याचं पुढच्या दीर्घ कालावधीमध्ये त्याचं कसं युटिलायझेशन होणार आहे, उत्पादनाच्या प्रत्येक मात्रेवरती ते कसं विभागलं जाणार आहे, हे आपल्याला इथं अभ्यासणं महत्वाचं आहे. मी तुम्हाला इथं उदाहरण देईन. सुरुवातीच्या कालखंडामध्ये एक साधारण दहा लाख रुपये खर्चून एखादा उद्योग तुम्ही सुरू केलेला आहे. दहा लाख रुपयाचं गुंतवणूक सुरुवातीला तुम्ही प्रायमरी गुंतवणूक तुम्ही केली आणि उत्पादन सुरू झालं. पहिल्याच वर्षामध्ये उत्पादन फक्त किती मिळालं तर एक लाखाचं. बघा मी काय म्हणतो नीट लक्षात घ्या. दुसऱ्या वर्षी पुन्हा गुंतवणूक करावी लागली का तर नाही. दुसऱ्या वर्षी फक्त आम्ही उत्पादन घेतलं पुन्हा एक लाखाचं, तिसऱ्या वर्षी एक लाखाचं, चौथ्या वर्षी एक लाखाचं, दहा वर्ष आम्ही एक एक लाखाचं गुंतवणूक उत्पादन घेतलं, दहा लाख रुपये फिटले. सुरुवातीच्या घेतलेल्या भांडवलाचा विचार, गुंतवलेल्या भांडवलाचा विचार जर केला तर सुरुवातीच्या पहिल्या वर्षामध्ये दहा लाख रुपयाची गुंतवणूक आणि उत्पादन फक्त एक लाख असं चित्र आपल्याला, विपरीत चित्र आपल्याला दिसतं. मात्र दहा वर्षानंतर ते भांडवल आणि उत्पादन याचं प्रमाण सारखं झालेलं बघायला मिळतं. पुढे जाऊन कदाचित दहा वर्षानंतर हे पुन्हा गुंतवणूक करावीच लागत नाही, उत्पादन घेत राहतो आम्ही. पुढच्या आणखी दहा वर्ष म्हणजे एकदा गुंतवणूक केल्यानंतर पुढे वीस वर्ष आम्ही उत्पादन घेतलं, प्रत्येक वर्षी लाख लाख रुपयाचं उत्पादन घेतलं, पहिल्या दहा वर्षापर्यंत ते समान झालं. दहा वर्षानंतर मात्र उत्पादन जास्ती आणि त्यासाठी केलेली भांडवल गुंतवणूक कमी अशा प्रकारची विभागणी आपल्याला तिथं बघायला मिळते.
हे गणित आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. आपण त्यासाठी काय करूया, आपण त्यासाठी भांडवल उत्पादन गुणोत्तराचे जे प्रकार आहेत ते प्रकार आपल्याला बघायला पाहिजे. आता त्यातला हा पहिला प्रकार, सरासरी भांडवल उत्पादन प्रमाण गुणोत्तर, ज्याला आपण ॲव्हरेज कॅपिटल आउटपुट रेशो असं आपण म्हणतो. बघा, एका विशिष्ट कालखंडामध्ये, मी काय म्हणतो नीट लक्षात घ्या, एका विशिष्ट कालखंडामध्ये आपण आता इथं गृहीत धरूया की कालखंड तो एक वर्षाचा आहे. बघा, विशिष्ट कालखंडामध्ये म्हणजे एका वर्षाचा कालखंड आहे आणि त्या कालखंडामध्ये जेवढी गुंतवणूक करतो त्या गुंतवणुकीपासून प्राप्त झालेलं जे उत्पादन आहे एक वर्षाच्या कालखंडामध्ये, त्याचा संबंध इथं या गुणोत्तराने दर्शवला जातो. अर्थातच खरं तर भांडवल संचयाला एकूण वार्षिक उत्पन्नाने भागल्यानंतर, म्हणजे बघा मी काय म्हणतो नीट लक्षात घ्या, एकूण भांडवल जे गुंतवलेलं आहे आता त्या भांडवलाला एका विशिष्ट कालावधीतील म्हणजे समजा एक वर्षातल्या एकूण उत्पादनाने भागल्यानंतर एकूण उत्पादनाने भागल्यानंतर त्या वर्षातला सरासरी खर्च निघतो. ऐका मी काय म्हणतो नीट लक्षात घ्या, एका वर्षामध्ये केलेली गुंतवणूक आणि एका वर्षामध्ये निघालेलं उत्पादन, गुंतवणुकीला ज्या वेळेला उत्पादनाने भागलं जातं त्यावेळेला आम्हाला त्या वर्षातली त्या प्रत्येक नगापाठीमागं सरासरी उत्पादन खर्च निघतो. आता इथं खाली आपण समीकरण दिलेलं आहे, ए सी ओ आर म्हणजे काय? ए मीन्स ॲग्रिगेट, ॲग्रिगेट म्हणजे सरासरी, A means aggregate capital output ratio म्हणजे सरासरी भांडवल उत्पादन प्रमाण. नीट लक्षात घ्या बरं का मी काय म्हणतोय ते. ए सी ओ आर इथे दिसतंय का तुम्हाला? ओके, काय लिहितं? ए सी ओ आर म्हणजेच काय? ॲग्रिगेट कॅपिटल आउटपुट रेशो. तो कसा काढायचा? A C O R is equal to K divided by Y. आता के म्हणजे काय आहे? तर भांडवलाची एकूण मात्रा. के काय दर्शवतं? भांडवलाची एकूण मात्रा म्हणजे किती भांडवल एकूण गुंतवलं ते दर्शवतं. आणि वाय काय दर्शवतं? तर जे उत्पादन झालं त्या उत्पादनाचं पैशातलं मूल्य, त्या वर्षभरामध्ये त्या भांडवल गुंतवणुकीतून किती उत्पादन झालं त्या उत्पादनाचं पैशातलं मूल्य हे वाय दर्शवतो. मग आता नीट लक्षात घ्या बरं का, इथं आणखी मराठीमध्ये सुद्धा इथं दिलंय सभा उप्र, सभा उप्र that means सरासरी भांडवल उत्पादन प्रमाण. क म्हणजे काय? भांडवलाची एकूण मात्रा, आणि य म्हणजे काय? भांडवल उत्पादनाचे पैशातलं मूल्य. आता पहा, हे जेव्हा आम्ही काढतो त्यावेळेला सरासरी भांडवल उत्पादन प्रमाणावरून आम्हाला काय कळतं की आपण वर्षाच्या सुरुवातीला एवढं उत्पादन केलं, वर्षाच्या अखेरीला आमच्याकडे इतकं उत्पन्न मिळालं, आणि मग प्रत्येक नगावरती आम्हाला किती खर्च आला, हे जेव्हा आम्हाला कळतं त्यावेळेला पुढे त्या उद्योगाच्या उत्पादन वाढीकरता आम्हाला किती आणखी गुंतवणूक करावी लागेल अशा प्रश्नांची उत्तरं किंवा उकल हे या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळते. आता सरासरी भांडवल उत्पादन प्रमाणामुळे अर्थव्यवस्थेतील गुंतवणुकीकरता किती भांडवल आपण गुंतवलं गेलं, किती साठा एकूण अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवला गेला आणि त्यातून त्या वर्षामध्ये देशाला किती उत्पादन मिळालं याचा परस्पर संबंध हा तपासला जातो किंवा स्पष्ट केला जातो. म्हणजेच काय, सरासरी भांडवल उत्पादन प्रमाणावरून आपल्याला पुढे जाऊन किती गुंतवणूक करावी लागेल याचा अंदाज येतो. इथं पहा, इथं तेच उदाहरण इथं खाली सोडवून दाखवलेलं आहे. आता त्याचा आपण विचार करूया. समजा एखाद्या देशातील उपलब्ध भांडवलाचा साठा, म्हणजे भारतातला समजूया आपण, भारतातला उपलब्ध भांडवलाचा साठा हा एक हजार कोटींचा आहे. बघा, एक हजार कोटी रुपये तुमच्याकडे गुंतवण्याकरता तयार आहे. आता त्यापासून देशातील उत्पादन जे झालं, एक वर्षाचा कालावधी घ्या बरं का या सगळ्यांना, आपण विशिष्ट कालावधी असं म्हटलं ना सुरुवातीला, तेव्हा कालावधी किती पकडूया, एक वर्षाचा. एका वर्षामध्ये किती गुंतवणूक भांडवल साठा आहे, एक हजार कोटी रुपये. आणि त्या एक हजार कोटी रुपयांच्या भांडवल गुंतवणुकीतून देशातील उत्पादन झालेल्या वस्तूंचं पैशातलं मूल्य किती आहे, तर शंभर कोटी रुपये. आता हे मगाच्या सूत्राप्रमाणे आपण बघितलं, aggregate capital output ratio K divided by Y म्हणजेच क भागिले य असं आपण जे पाहिलं होतं सरासरी भांडवल उत्पादन प्रमाणाच्या समीकरणाच्या ठिकाणी, तिथं आता भांडवल किती आहे, एक हजार कोटी रुपये. बघा मी काय म्हणतो लक्षात घ्या, एक हजार कोटी रुपयाचं भांडवल गुंतवणूक केलेलं आहे, उत्पादन किती मिळालं, शंभर कोटी. मग एक हजार कोटी भागिले शंभर कोटी बरोबर दहा हे उत्तर आलं. आता याचा अर्थ काय होतो, तर दहा बरोबर एक म्हणजे दहा कोटी आहे का, दहा कोटी बरोबर एक कोटी, दहा कोटी भांडवल जेव्हा आम्ही गुंतवलं त्यावेळेला एक कोटी उत्पादनाची निर्मिती झाली. खाली लक्षात येतोय तुमच्या? आता याचा याचा अर्थ तुम्ही नीट लक्षात घ्या, काय झालं इथं, दहा बरोबर एक, याचा अर्थ एक रुपयाच्या वस्तू निर्मिती करता किती रुपये गुंतवावे लागले, दहा रुपयाची गुंतवणूक करावी लागली. नीट लक्षात घ्या, एका वस्तू एका वस्तूचा एक रुपयाचं जे मूल्य आज मार्केटमध्ये आहे, ज्याचं उत्पादन करण्याकरता भांडवल गुंतवणूक किती करावी लागली, दहा रुपयांची. असं रुपयांमधली एकूण सरासरी जेव्हा निघते त्यावेळेला आपल्याला भांडवल किती गुंतवलं आणि किती उत्पादन झालं वर्षभरामध्ये याचा अंदाज इथं लावता येतो. पुढे पुढे मग याच भांडवल गुंतवणुकीतून आपल्याला उत्पादन कसं घेता येईल, त्यात काय बदल करावे लागतील का, याची गणित ही आपल्याला जुळवावी लागतात. आता पुढे जाऊया, दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सीमांत वाढीव भांडवल उत्पादन गुणोत्तर. सीमांत याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की नाही, सीमांत याचा अर्थ असा, विशिष्ट कालखंडामध्ये एका पाठोपाठ एक, म्हणजे एकानंतर एक अशी आम्ही जी वाढ करत जातो त्याला आम्ही म्हणतो सीमांत. एकानंतर एक जी नंतर केली गेलेली वाढ आहे पूर्वीपेक्षा, तिला आम्ही सीमांत असं आपण म्हणतो. विशिष्ट आता देशाच्या अर्थव्यवस्थेचा जेव्हा आम्ही विचार करतो त्यावेळेला देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेमध्ये विशिष्ट कालखंडात राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ होण्याकरता किती भांडवल गुंतवणूक करावी लागेल याचा अंदाज आम्ही सरासरी भांडवल उत्पादन प्रमाणातून घेतला आणि मग नियोजन करा नियोजन करते जे आहे हे काय करतात, सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण हे माहिती करून घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे भांडवलामध्ये किती वाढ केल्यानंतर भांडवलामध्ये किती वाढ केल्यानंतर उत्पादनामध्ये किती वाढ झाली हे जे प्रमाण काढलं जातं याला आपण म्हणतो सीमांत किंवा वाढीव भांडवल उत्पादन गुणोत्तर. पूर्वी एक हजार कोटी रुपये गुंतवले होते, आता आणखी त्याच्यामध्ये दहा कोटी जर आम्ही वाढवले तर वाढवलेल्या दहा कोटीमुळे उत्पादनामध्ये काय परिणाम झाला हे पाहणं म्हणजे सीमांत म्हणजेच वाढीव. वाढीव किती? दहा कोटी रुपये वाढवलं. पूर्वी किती होतं? एक हजार, आता किती झालं? एक हजार दहा कोटी रुपये. एक हजार दहा कोटी रुपये पूर्वीच्या एक हजार मध्ये दहाची जेव्हा वाढ आम्ही केली दहा कोटींची, त्यावेळेला उत्पादनामध्ये म्हणजे वस्तुरूप उत्पादनामध्ये किती वाढ झाली हे पाहण्याकरता आपल्याला सीमांत म्हणजेच वाढीव भांडवल उत्पादन गुणोत्तर हे तपासावं लागतं. कारण आम्ही जेवढी भांडवलामध्ये वाढ करतोय त्याच्या प्रमाणात किती उत्पादनामध्ये वाढ झाली हे पाहणं अत्यंत महत्वाचं राहतं. आणि म्हणून गुंतवणुकीतील वाढीमुळे उत्पन्नात वाढ घडवून येण्याकरता काही कालावधी जावा लागतो आणि या कालावधीमध्ये निव्वळ उत्पादन आणि त्या विशिष्ट कालखंडामध्ये निव्वळ भांडवल निर्मिती यातला संबंध तपासण्याकरता आपल्याला वाढीव भांडवल उत्पादन प्रमाण हे तपासावं लागतं. आता खरं तर हे पाहण्याकरता आपल्याला इथं पहा, इथं इथं नीट लक्षात घ्या, आपण इथं काय पाहिलंय, याचा लॉंग फॉर्म काय बघा, शॉर्ट फॉर्म आहे I C O R. I C O R that means तिथं आय सीच्या ऐवजी आपण M I sorry M C असं सुद्धा करू शकतो, कारण सीमांतला आपण म्हणतो मार्जिनल आणि वाढीवला आपण म्हणतो इन्क्रिमेंटल. हा, अशा अर्थानं आपण इथं इन्क्रिमेंटल घेतलंय कारण वाढ दर्शवतोय आपण, भांडवलामधली वाढ आणि त्या प्रमाणात उत्पादनामध्ये किती वाढ झाला हे आपल्याला बघायचं आहे. म्हणून आपण इथला इथला आय घेतला, इथला सी घेतला, इथला ओ घेतला आणि इथला आर घेतला. बघा I C O R that means incremental capital output ratio. आता तो काढण्याचं जे सूत्र आहे ते सूत्र आपण खाली बघूया. A C O R is equal to के डिवायडेड बाय वाय. मात्र त्याच्या अगोदर तुम्हाला इथं त्रिकोणाचं चित्र दिसतं, करेक्ट? ह्या दोन्ही ठिकाणी त्रिकोणाचं चित्र दिसतं. हे काय सुचवतं? हे भांडवलातील बदलाचं बदलाचं दर्शक आहे, बदलाचा दर्शक आहे. तो जो त्रिकोण दिसतो त्याला आपण काय म्हणतो? बदलाचा दर्शक आहे. तो कशात बदल आहे? भांडवलात केलेला बदल आणि भागिले उत्पादनात झालेला बदल, म्हणजे उत्पादन किती झालं याच्यात झालेला बदल. असं जेव्हा आम्ही काढतो त्यावेळेला आता हेच आपण खाली बघूया, सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण बरोबर बरोबर बघा काय काय निघालं, क भागिले य. म्हणजे हे जे समीकरण आहे ह्या समीकरणामध्ये आपल्याला सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण काढण्याकरता के डिवायडेड बाय वाय किंवा क भागिले य, पण त्यातल्या बदलाच्या परिणामासकट आपल्याला ते पाहायचंय. आता या समीकरणामध्ये आपल्याला गुंतवणुकीतील वाढ, बघा वाढ हा जो बदल आहे, हा जो बदल आहे कंसात दिलेला जो बदल आहे, हा बदल कशामुळे दिसतो? हा याच्यामुळे दिसतो. म्हणजे हा जो बदल आहे फक्त, हा बदल फक्त आम्हाला या त्रिकोणामुळे दिसतो. कशातला बदल मग? गुंतवणुकीतील बदल आणि उत्पन्नातील वाढ. हा जो बदल झालेला आम्हाला दिसतो, म्हणजे गुंतवणुकीत दहा रुपये वाढ केल्यानंतर उत्पादनामध्ये किती वाढ झाली हे पाहण्याकरता, हे तपासण्याकरता सीमांत म्हणजेच वाढीव भांडवल उत्पादन प्रमाण हे आपल्याला तपासावं लागतं. कारण याच्यामुळे याच्यामुळे आम्हाला किती गुंतवणूक केली आणि किती उत्पादने वाढ झाली हे आपल्याला समजतं. आता हे जे वरती सूत्र आपण दिलं त्या सूत्रातलाच भाग आपण फक्त मगाच्या सारख्या गणिती स्वरूपात आपण इथं समजावून घेऊया. तो असा, समजा समजा राष्ट्रीय उत्पन्न वाढण्याकरता, बघा राष्ट्रीय उत्पन्न वाढण्याकरता दोन कोटी रुपयांची भांडवल गुंतवणूक, सॉरी दोन कोटी रुपये राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्याकरता आम्ही भांडवल गुंतवणूक किती केली? पाच कोटी रुपयांची. बघा राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वाढ किती व्हायला पाहिजे? दोन कोटींची. त्यासाठी भांडवल गुंतवणूक किती केली आहे? पाच कोटींची. मग आता हे काढताना आपलं सूत्रच मुळात असं आहे, भांडवलातील बदल भागिले उत्पादनातील बदल. मग इथं भांडवलातील बदल किती झाला तर पाच कोटी रुपये भागिले उत्पादनातील बदल किती झाला? दोन कोटी रुपये. कारण दोन कोटी रुपये राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्याकरता आम्ही पाच कोटीची भांडवल गुंतवणूक केली. त्याचं त्याचं उत्तर असं आलं की टू पॉईंट फाईव्ह. ह्या दोघांचा जेव्हा आम्ही भागे भागाकार करतो त्यावेळेला त्याचं प्रमाण निघालं दोन पॉईंट पाच. ओके, म्हणजे एक बरोबर दोन पॉईंट पाच. म्हणजे नीट लक्षात घ्या बरं का, एका वस्तूच्या उत्पादनाकरिता एका वस्तूच्या उत्पादनाकरिता दोन पॉईंट पाच रुपये आम्हाला खर्च करावा लागले किंवा तेवढी गुंतवणूक आम्हाला करावी लागली, असा त्याचा अर्थ होतो. बघा नीट लक्षात घ्या, समीकरण अतिशय सोपं आहे, फक्त बारकाईने बघायचं आहे.
एका वस्तूच्या उत्पादनाकरिता खर्च आम्हाला किती आला मग दोन पॉईंट पाच रुपये. लक्षात आलं? कारण दोन कोटी रुपयाचं उत्पादन घ्यायचं होतं, त्यासाठी गुंतवणूक किती केली? पाच कोटी रुपयांची. हे समीकरण जेव्हा आम्ही सोडवलं त्यावेळेला त्या समीकरणाचं उत्तर आलं टू पॉईंट फाईव्ह, म्हणजेच एकास दोन पॉईंट पाच, एका वस्तूच्या उत्पादनाकरता दोन पॉईंट पाच एवढा खर्च आला. हा झाला सीमांत. पाच कोटी वाढवले म्हणून दोन कोटीचं उत्पादन मिळालं. असा जो झालेला बदल आहे हा बदल आम्हाला अभ्यासावा लागतो. म्हणजे पुढे भविष्यामध्ये आम्हाला किती गुंतवणूक करावी लागेल, म्हणजे किती उत्पादन मिळेल याचा अंदाज लावता येतो. लक्षात आलं तुमच्या? आता इथं आर्थिक विकासाचा वेग हा आम्हाला या समीकरणावरून पाहता येतो. म्हणजे आर्थिक विकास करण्याकरता आम्हाला किती भांडवलाची गुंतवणूक करावी लागेल, म्हणजे आमच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये किती वाढ होईल, म्हणजे विकास आमचा कसा घडून येईल, हे आपल्याला सीमांत उत्पादन प्रमाणावरून कळतं, सीमांत भांडवल उत्पादन प्रमाणावरून कळतं. आता आर्थिक विकासाचा वेग जर आम्हाला बघायचा असेल तर तो कसा निघतो? आर्थिक विकासाचा वेग बरोबर राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा वेग. आता इथं राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा वेग किती निघाला वरच्या सूत्रामध्ये? राष्ट्रीय उत्पन्न किती वाढलं? दोन पॉईंट पाच कोटी रुपये, सॉरी पाच कोटी रुपये खर्च केले त्यावेळी दोन कोटी रुपयांचं राष्ट्रीय उत्पन्न वाढलं. म्हणजे एका रुपयाचं राष्ट्रीय उत्पन्न वाढण्याकरता दोन पॉईंट पाच रुपये आम्हाला खर्च करावे लागले. आता राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा वेग कसा काढायचा? इथं सूत्र दिले बघा, राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा वेग कसा काढायचा. आता तो काढण्याचं सूत्र असं आहे, बचत भागिले सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण. मगाशी सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण किती आलंय? दोन पॉईंट पाच. ऐका मी काय म्हणतो लक्षात घ्या. समजा समजा एखाद्या देशामध्ये म्हणजे भारतामध्येच आपण समजूया दहा कोटी रुपयांची बचत उपलब्ध आहे. बचत म्हणजे तुमच्या लक्षात आलं ना, तुम्ही आम्ही लोक जी सेव्हिंग करतो बँकांमध्ये किंवा बँकेतील वित्तीय संस्थांमध्ये आपली रक्कम आहे त्याला आम्ही बचत असं आपण संबोधतो. आमच्याकडे बचत किती आहे? तर दहा कोटी रुपयांची बचत आहे. समजा उदाहरण म्हणून समजतोय आपण, आहे की नाही? दहा कोटी रुपयांची बचत जर असेल आणि त्याच वेळेला सीमांत उत्पादन भांडवल प्रमाण, सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण हे एकाच दोन पॉईंट पाच आहे म्हणजे मगाच्या सूत्रामध्ये केलेलं, तर मग आर्थिक विकासाचा वेग किती असेल? देशाचा आर्थिक विकासाचा वेग काढण्याकरता मग मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे बचत भागिले सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण. बचत किती आमच्याकडे? दहा कोटी रुपयांची. सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण किती आहे? दोन पॉईंट पाच. मग त्याचं उत्तर काय आलं? तर चार. देशाचा आर्थिक विकासाचा वेग राहिला चार, म्हणजे देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात प्रतिवर्षी चार कोटी रुपये या वेगाने वाढेल. आणि वरील समीकरणाप्रमाणे म्हणजे जे समीकरण आपण बघितलंय त्याप्रमाणे राष्ट्रीय उत्पन्नात वाढ करण्यासाठी किती बचत करावी लागेल, म्हणजे तेवढा भांडवलाचा साठा आमच्याकडे उपलब्ध होईल, हे आपल्याला पाहता येतं. तुमच्या लक्षात आलं?
म्हणजे देशातल्या बचतीवरतीच भांडवल निर्मिती भांडवल निर्मिती अवलंबून असते आणि त्या भांडवलावरतीच उत्पादनाच्या प्रक्रियेचा वेग किंवा आर्थिक विकासाचा वेग अवलंबून असतो. इथं आपण बघितलं, राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा वेग काढण्याकरता देशातली एकूण बचत भागिले सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण हे आम्हाला काढता आल्यानंतर आम्हाला देशातल्या आर्थिक विकासाचा वेग हा काढता येतो. लक्षात आलं? आता यातले आवश्यक बदल काय? आवश्यक बदल असा आहे, राष्ट्रीय उत्पन्नातील वाढ गुणिले सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण. ऐका, <clears throat> आवश्यक बचत आम्हाला काढायची आहे. पुढे जाऊन देशाच्या आर्थिक विकासामध्ये अमुक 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 इतक्या टक्क्यांची वाढ व्हायला पाहिजे असं आमचं जर गणित असेल तर त्यासाठी देशातली बचत किती असायला पाहिजे हे सुद्धा आम्हाला लक्षात घ्यायला लागेल. मग आवश्यक बचत कशी काढायची? तर आवश्यक बचत काढण्याकरता राष्ट्रीय उत्पन्नातील वाढ गुणिले सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण हे गणित, हे समीकरण आम्हाला घेऊन पुढे जावं लागेल. आता हे समीकरण अभ्यासण्याकरता आम्ही आम्ही आकडेवारीचा आधार घेऊया आणि मग ते समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. समजा दरवर्षी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये समजा दरवर्षी राष्ट्रीय उत्पन्नामध्ये चार कोटी रुपयांची वाढ करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. किती वाढ करायची? दरवर्षी चार कोटी रुपयांची वाढ आमच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये झाली पाहिजे. तर मग देशामध्ये किती बचत करावी लागेल तेव्हा आम्हाला तेवढं भांडवल उपलब्ध होईल. हे जेव्हा गणित आम्ही काढतो त्यावेळेला सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण किती आहे? आठ आहे असं समजा. मग आवश्यक बचत चार कोटी रुपये गुणिले आठ कोटी रुपये काय भांडवल सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण, मग किती झाली? बत्तीस कोटी रुपयांची बचत करावी लागेल. कशासाठी? दरवर्षी चार कोटी रुपयांचं राष्ट्रीय उत्पन्न वाढवण्याकरता आम्हाला आवश्यक बचत किती करावी लागेल? बत्तीस कोटी रुपयांची बचत करावी लागेल. कारण ती सगळीच्या सगळी बचत ही गुंतवणुकीसाठी वापरता येत नाही. मात्र तेवढी बचत आमच्याकडे असेल तर तेवढ्या भांडवलाच्या गुंतवणुकीकरता पोटेन्शियल तयार होतो. याचा अर्थ लक्षात आला तुमच्या? चार कोटी रुपयांच्या राष्ट्रीय उत्पन्नातील वाढीच्या उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये बत्तीस कोटी रुपयांची बचत होणं आवश्यक आहे. अशा पद्धतीनं आपल्याला सरासरी उत्पादन प्रमाण, सरासरी भांडवल उत्पादन प्रमाण, सीमांत भांडवल उत्पादन प्रमाण आणि त्याच्यावरून देशाच्या आर्थिक विकासाचा वेग, त्याच्यातून आवश्यक बचत ही किती असायला पाहिजे, या सगळ्या गणितांचा गणितांची उकल ही नियोजन करताना करावी लागते आणि मगच देशाच्या आर्थिक विकासाचे उद्दिष्ट कशा पद्धतीने पूर्ण होतील हे त्यांना समजावून देता येईल. लक्षात आलं तुमच्या? हॅलो हॅलो, लक्षात आलं का?
हो हो हो.
Okay, thank you.